तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिलती रही है मिलॉर्ड, लेकिन इंसाफ नहीं मिला. मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. मी हे सनी देओलचं दामिनी या पिक्चरमधलं डायलॉग का म्हणलं आहे? मला काही मिमिक्री करायची हौस नाही आहे, पण महानगरपालिकेच्या नोटीसबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे नोटीस जे पाठवतात त्याच्यामध्ये फक्त तारखा असतात, कारवाई होत नाही. यासाठी आम्ही चार उदाहरणं घेतलेली आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि त्या चार उदाहरणामध्ये संबंधित अधिकारी काय बोलतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा आणि तुमचे कॉमेंट्स टाका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. तर जसं मित्रांनो मी म्हणलं की चार केसेस आपण तुम्हाला सांगणार आहे, त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाही आहे. तर पहिली केस आहे तेजमल जैन विरुद्ध चोरडिया. याच्यामध्ये तेजमल जैन हा दोन हजार एकवीसपासनं महानगरपालिकेकडे तक्रारीवर तक्रारी, तक्रारीवर तक्रारी करत होता. लिटरली त्याच्या बाबतीत हे खरं आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पण तो तक्रार करत होता. आणि शेवटी त्याला दोन हजार बावीसच्या एंडला म्हणजे साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान चोरडियाला नोटीस पाठवण्यात आली. बघा, ऑगस्ट दोन हजार बावीस, पण कारवाई झाली नाही. तर त्यानंतर दोन हजार तेवीस उजाडला आणि टी व्ही टेन परत पाठपुरवठा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र ती कारवाई झाली. नशीब त्या तेजमल जैननी पेढे सुद्धा वाटले. ते सगळे व्हिडिओ मी इथे टाकत आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा दिलेलं आहे, सगळे बघत जावा म्हणजे तुम्हाला याचं डिटेल कळेल. तर ही झाली पहिली केस की इतक्या नोटिसा पाठवून सुद्धा अधिकारी कारवाई करत नाही. त्या संदर्भातले दोन अधिकाऱ्यांची मी नावं घेईन. एक आहे पियुष विघे, कनिष्ठ अभियंता आहेत, आणि डेप्युटी इंजिनियर जे आहेत ते आहेत शैलेंद्र काथोटे साहेब. खूप छान बोलतात, सगळे चांगले संबंध, म्हणजे अगदी हो हो सगळ्याला म्हणतात, पण डॉक्युमेंट शेअर करत नाहीत, त्यानंतर कारवाई करत नाहीत. कारवाई का करत नाही याच्यावरती काही कारणं देतात. तर ती दोन तीन कारणं अशी आहेत की मी स्वतः जाऊन देणार आहे नोटीस, आणखीन एक नाव सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो, शीतल खोपडे मॅडम. त्यानंतर त्यांची बदली झाली, त्यांच्या जागी विघे साहेब आले. तर त्यांनी सुद्धा कारण सांगितले, तुम्हाला पाठवतो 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 डॉक्युमेंट्स, तुम्ही नोटीस जे पाठवलेत ना, आम्हाला लोकांना सांगायचं असतं, तर त्याच्यावर सुद्धा ते हो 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 म्हणतात, पण ते आपल्याला डॉक्युमेंट्स देत नाहीत आणि कारवाईसुद्धा करत नाहीत. Police मिळत नाहीत, Police बंदोबस्त मिळत नाहीत, मग आम्ही कारवाई कशी करू? या ह्याचं कारणही ते सांगत नाहीत. तर शेवटी पण याची कारवाई झालेली आहे आणि मी तुम्हाला अधिकाऱ्यांची कारणं नावं सुद्धा सांगितलेली आहेत. दुसरा जो विषय आहे ना, तो फार सेन्सिटिव्ह आणि फार नाजूक आहे. तो विषय आहे झाड तोडणे, झाडं वगैरे तोडणे ह्याच्याबद्दल. तर ते त्याच्या बाबतीत आहे सुदक्षिणा society म्हणून kothrud मध्ये एक society आहे. तर त्यांनी त्यांनी परवानगी घेऊन, नीट ऐका, परवानगी घेऊन काही झाडाच्या फांद्या बिंद्या तोडल्या होत्या. पण माझ्या निदर्शनात असं आलं की त्यांनी ते खूप जास्त तोडल्या आणि झाड अगदी ते भुंड करून टाकलं. तर याच्याबद्दल मी तक्रार केली महानगरपालिकेमध्ये. मी स्वतः सुदक्षिणाचा एक मेंबर आहे आणि पण तरीही मी म्हटलं ना की चुकीचं ते चुकीचं, मी माझ्या स्वतःवर सुद्धा कारवाई करायला तयार आहे. तर त्या संदर्भात मग अधिकारी आले, परत दोन अधिकाऱ्यांची मी नावं घेतो. एक डेप्युटी सुप्रिटेंडंट जे आहेत ते गुरुस्वामी तुमाले साहेब, दुसरे जे अधिकारी आहेत ते आहेत राजेंद्र क्षीरसागर साहेब. दोघांनी लगेच तत्परतेनं आले, दोघंही आपले कामं आत्तापर्यंत तरी छान करत होते. त्यांनी ते बघितलं सगळं आणि ते झाडं बघताना त्यांच्या लक्षात आलं की जरा जास्त तोडलेले, पण ते म्हणले ठीक आहे, याला समज देऊन आपण हे करूया. पण त्याचबरोबर आतमध्ये बिल्डिंगमध्ये सगळी पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तीन पूर्ण वाढलेली झाडं तोडण्यात आलेली आहे आणि याची परवानगी त्यांनी घेतली का नाही घेतली याची आम्हाला काही कल्पना नव्हती. त्याच्यावर क्षीरसागर साहेबांनी खूप तुरंत त्यांनी कारवाई केली आणि पहिली नोटीस पाठवली. त्या पहिली नोटीस पाठवल्यानंतर त्यांना विचारली, माहिती वगैरे विचारली, त्याच्यावर society चं उत्तरही आलं, पण ते उत्तर समाधानकारक नव्हतं. अशा वेळी दुसरी नोटीससुद्धा पाठवली आहे. दोन नोटिसा पाठवल्या ह्या संदर्भातली. दुसऱ्या नोटिसेनंतर सुद्धा ते म्हणले की आम्ही आम्ही परवानगी घेतली आहे, ते पावसामुळे पडलं वगैरे वगैरे काही कारण नेहमीप्रमाणे सांगतात, पण परवानगी घेतली का नाही घेतली याचं कारण काही आत्तापर्यंत दिलेलं नाही आहे. आणि ती दुसरी पाठवल्यानंतर मी मात्र त्यांना म्हटलं की जर ते उत्तर देत नसेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारवाई जर नाही झालं तर ह्या लोकांचं हे झाडच वाढत जाणार. तीन झाडं तोडलेली आहेत, तीन झाडं, एका झाडाला सुद्धा ती शिक्षा आहे, इथं तीन झाडं तोडलेली आहेत. तर त्याची सुद्धा त्याची मात्र आज तागायत कारवाई झालेली नाही. त्याचं कारण मी तुम्हाला एकदा वेगळी बाईट करून नंतर सांगेन. परत मी तिसऱ्या जे आमच्या नोटीस पाठवून जर कारवाई होत नाही ते आहे मान्यवरांचे, ह्याच्यावर मी बाईट केलेली आहे. दोन्ही मान्यवर आहेत, तुम्हाला अगोदर नावं सांगतो. एक जे मान्यवर आहेत ते आहेत पुनीत बालन आणि ते एक व्यावसायिक आहेत पुण्यातले, आणि दुसरे जे आहेत ते तर खासदार आहेत जे संजय काकडे साहेब. तर हे दोन मान्यवर आहेत, त्यांना सुद्धा नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत.
पुनीत बालनना ह्यांना जे नोटीस पाठवली आहे ते आकाश चिन्ह ह्या विभागाच्या अंतर्गत त्यांनी काही नियम तोडले होते, त्या संदर्भात पाठवलं होतं. त्यांना नोटीसमध्ये असे दिलेले तीन कोटी वीस लाख रुपये त्यांचं त्यांना भरावं लागणार होतं. आणि हे माधव जगताप साहेब जे अतिक्रमण आणि आकाश चिन्हचे जे अधिकारी आहेत, डेप्युटी कमिशनर आहेत, त्यांनी ती नोटीस दिली होती आणि त्यांनी त्या नोटीसमध्ये असा उल्लेख केला होता की दोन दिवसात तुम्हाला हे रक्कम भरावी लागणार. मित्रांनो विचार करा, तीन कोटी वीस लाख जर महानगरपालिकेकडे जमतायत तर हा सगळा नागरिकांचा पैसा आहे, हे समजून घ्या तुम्ही. तर त्यांना ती नोटीस पाठवली होती, तीन ऑक्टोबरला ही नोटीस पाठवली होती आणि आज तगायत त्याच्यावर कारवाई झालेली नाही. पण याच्यामधलं म्हणजे हे ह्या संदर्भातले ते अधिकारी जे दोन आहेत, एक आहेत माधव जगताप साहेब जे डेप्युटी कमिशनर आहेत आकाश चिन्हचे, त्यांना मी विचारले असताना त्यांनी सर्व सरळ आत्तापर्यंत प्रत्येक वेळी उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत. अहो तुम्ही दुसरं काहीतरी बघा, चांगलं काहीतरी करा, पॉझिटिव्ह काहीतरी करा. अहो तीन कोटी वीस लाख जर जमा होत असेल महानगरपालिकेकडं, ह्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह आणखीन काय असायला पाहिजे? तर त्यांना मी ते लागलं मग नाही आमची प्रोसेस चालू आहे आणि तिकडनं ते पत्र आलेलं आहे, आम्ही त्याच्यावर विचार करतोय, आम्ही त्याच्यावर बोलतोय. मग माझा सरळ प्रश्न असा आहे की तुमच्या सहीखाली जी नोटीस होती तर त्यांना तुम्ही दोन दिवसाची मुदत का दिली आणि आता दोन तीन महिने होत आले तरी ते भरत नाहीत, तर याला जबाबदार कोण? तर हा प्रश्न त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. त्यानंतर दुसरी चांगली बाजू, अधिकाऱ्यांची चांगली बाजू म्हणजे कुणाल खेमनार साहेब जे आहेत ते ॲडिशनल कमिशनर जे आहेत, अतिरिक्त आयुक्त, अतिशय म्हणजे माझा अनुभव जो आहे ना तो अतिशय चांगले काम करणारी ती एक व्यक्ती आहे. त्यांच्याकडे कुठलाही माणूस, कुठलाही नागरिक, कुठलाही तक्रारदार तिकडे जाऊ शकतो, त्याचं ते उत्तर ते देतात म्हणजे देतात. त्यांना वेळ नसेल तर ते पुढची वेळ देतात, पण त्याचं उत्तर समाधानकारक. माझं तरी प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्यांना मिळत, मला त्यांच्याकडे मिळत आलेले आहेत. एवढ्या वरचं पद आहे पण तरी ते त्या खालच्या एच ओ डींना ते अगदी ऐकून घेऊन, ते समजून घेऊन ते खालीपर्यंत पोहोचवतात. हा विषय सुद्धा त्यांच्याकडे मी नेला असताना त्यांनी मला क्लिअर कट सांगितलं की पुनीत बालनकडनं हे महानगरपालिकेला एक पत्र आलेलं आहे, एका अर्थाने ते लीगल पत्र आहे की तुम्ही कुठल्या आधारावर कुठल्या आधारावर तीन कोटी वीस लाख लावलेत ह्याचं स्पष्टीकरण द्या आणि त्याच्यावर चर्चा चालू आहे हे मात्र खरं आहे आणि ते आयुक्तापर्यंत गेलेलं आहे. तर आयुक्त त्याच्यावर चर्चा करून मला सांगतो मी की दोन तीन दिवसापूर्वी मी कुणाल खेमनार साहेबांना भेटलो होतो, त्यांनी याचं उत्तर दिलेले आहे की याचा निकाल पंधरा दिवसात लागेल, अर्थात वेळसुद्धा लागू शकतो, पण त्यांनी एक तारीख दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की त्यांना तो दंड लागणार का नाही लागणार. ही झाली तिसरी केस. चौथी केस जी आहे ती आहे संजय काकडे, खासदार संजय काकडे साहेबांचं, यांचं कर्वेनगर वारजे साईडला त्यांचं एक त्यांनी कार्यालय बांधलेलं आहे, तीन चार मजली ते कार्यालय आहे काकडे पॅलेस म्हणून. त्याच्यावर बांधकाम विभागाकडनं अशी त्यांनी म्हणजे त्यांना नोटीस पाठवलेली आहे की दुसरा आणि तिसरा मजला त्यांचा काही बांधकाम त्याचा अनधिकृत आहे. हे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे कारण का मोठी बिल्डिंग आहे ती. नोटीस ऑक्टोबरमध्येच पाठवलेलं, अकरा ऑक्टोबर आहे, तुम्हाला तिथे नोटीस सगळी बघायला मिळेल. त्याच्यावर सुद्धा आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही. संबंधित अधिकारी मी सांगतो की जे डेप्युटी इंजिनियर जे आहेत ते आहेत गायकवाड साहेब, पण गायकवाड साहेब हे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात, ते जरी बिझी असले तर खूप बिझी असतात ते. आणि त्यांच्या हाताखाली जे आहे कनिष्ठ अभियंता म्हणा, तर ते जे आहेत ते ज्या नोटीस पाठवलं होतं त्यावेळी होते सागर शिंदे, ते आता ते बदलून गेलेत, त्यांच्या जागी आले मते साहेब. तर मी सागर शिंदे साहेबांसोबत भेटलो तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी त्या विभागाला आता नाही आहे, मी त्यांना फक्त माहिती विचारतो, त्यांनी थोडीफार माहिती दिली. पण मते साहेबांना भेटल्यानंतर मला आता मते साहेबांना भेटून सुद्धा एक दीड महिना झालेला आहे. तर उद्या सांगतो, परवा सांगतो, मी माहिती घेतलेली नाही, मी आता नवीन आलेलो आहे. खुर्ची बदलल्यामुळं तिकडचं कागदपत्र बदलणार आहेत का, तिकडची प्रोसेस बदलणार आहे का? माझा हाच प्रश्न आहे की कारवाई का नाही केली अजूनपर्यंत, त्यांनी मला त्याचं उत्तरही दिलेलं नाही आहे. पण गायकवाड साहेबांनी मला असं आश्वासन दिलेलं आहे, एकदा सकाळी या, मी त्यांना घेऊन सुद्धा मी तुम्हाला ह्याचं उत्तर देईन. तर मित्रांनो, मला हेच म्हणायचं आहे की सामान्य नागरिकांना ह्या हे तोंड द्यावं लागतं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लेकिन इन्साफ नहीं मिलता. त्यामुळं का इथं ह्या बाबतीत काय कारवाई नाही होत, तर याच्यावर नागरिकांनी विचार करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याच्यावर आम्हाला खाली कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.